मित्रांनो, एका गावात चार तरुण राहत होते. त्या चौघांची जिवलग अशी मैत्री होती. ते चौघही जण दारिद्र्याने ग्रासलेले होते, पिडलेले होते. म्हणून त्यांनी एकत्र येऊन विचार केला की आपलं दारिद्र्य दूर करण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. कारण असं म्हणतात की वाघ, हत्ती वगैरे प्राण्यांनी गजबजलेल्या काट्याकुट्यांनी भरलेलं निर्जन अरण्य परवडेल, परंतु दारिद्र्य कोणालाही परवडत नाही. ज्याच्याजवळ पैसा नाही त्याने चांगली सेवा केली तरी मालक त्याचा द्वेष करतो. भाऊबंद सोडून जातात, असलेले गुण शोभत नाही, मुलं सोडून जातात, संकट वाढतात, कुलवान आणि चांगली बायकोसुद्धा मान ठेवत नाही. मनुष्य शूर, रूपवान, विनयी, बोलण्यात चतुर, शास्त्र आणि शस्त्र यांचा जाणता असला तरी या जगात पैशाशिवाय त्याला यश किंवा सन्मान मिळत नाही. तेव्हा द्रव्य मिळवण्यासाठी आपण कुठेतरी जाऊ असा विचार करून ते चौघे मित्र आपलं घरदार, नातेवाईक, गाव, स्वदेश सोडून प्रवासाकडे निघतात. जाता जाता ते उज्जैनीला पोहोचतात. तेथे त्यांनी नदीत स्नान केले आणि तेथे त्यांना एक योगी पुरुष भेटले. योगी पुरुष भेटल्यानंतर त्या चौघांनीही योगी पुरुषांना नमस्कार केला आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मठात गेले. तेथे योगी पुरुषानं त्या तरुणांना विचारलं, तुम्ही कोण आहात, तुम्ही कुठून आलात, तुम्ही कुठं जात आहात आणि या प्रवासाचं नेमकं कारण तरी काय? तेव्हा ते म्हणाले की आम्हाला सिद्धी मिळवायची आहे, आम्ही धन तरी मिळवू नाहीतर मरण पत्करू असा आमचा निश्चय आहे. म्हणतात की धन मिळवणं कठीण असतं, परंतु साहसी पुरुषांना योग्य वेळ येताच पुष्कळ धन मिळू शकतं. आकाशातनं पाणी केव्हा तरी पडतं, पण खोदलं तर पाताळातूनही पाणी वर काढता येतं. कितीही संकटं आली तरी साहसी पुरुष त्या संकटांना गवताप्रमाणे क्षुल्लक समजतात आणि आपलं प्राण, आपला जीव पणाला लावतात. उदारांचा स्वभाव असाच असतो, कष्ट न करता आरामात राहून सुख कधीही मिळत नाही. तेव्हा ते मित्र योगी पुरुषाला सांगतात की आम्हाला सिद्धी व धन मिळवण्याचा उपाय सांगा. जमिनीत राहणं, स्मशानात राहणं, नरमांस विकणं वगैरे सर्व आम्हाला शिकवा. तुमच्याजवळ अद्भुत शक्ती आहे असं आम्हाला माहिती आहे. आमची कोणतीही साहस करण्याची आणि जोखीम पत्करण्याची तयारी आहे. तेव्हा त्या योगी पुरुषाने त्यांना संपत्ती प्राप्त व्हावी म्हणून मंत्र सामर्थ्याने चार जादूच्या वाती तयार केल्या आणि त्यांना त्या दिल्या. योगी पुरुष त्यांना म्हणाले की हिमालय पर्वताच्या रोखाने जा, तेथे पोहोचल्यावर जेथे वात खाली पडेल तेथे निश्चितच द्रव्याचा मोठा ठेवा असेल, तेथे खोदा आणि तुम्हाला पाहिजे तेवढं द्रव्य तुम्ही तिथून घेऊन निघू शकतात. याप्रमाणे ते मित्र हिमालय प्रदेशात आले. तेथे एकाच्या हातातील वात खाली पडली. तेथे त्याने खोदलं तेव्हा त्याला तांब्याची खाण सापडली. तेव्हा तो मित्र आपल्या इतर मित्रांना म्हणाला की आपणाला पाहिजे तेवढं तांबे आपण घेऊया आणि घरी परत जाऊया. तेव्हा दुसरे तिघे जण म्हणाले की मूर्खा, त्याचा काय उपयोग, तांबे कितीही मिळालं तरी त्यामुळे आपलं दारिद्र्य संपणार नाही. तेव्हा उठा, आपण पुढे जाऊया. तो मित्र म्हणाला की तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुम्ही पुढे जा, मी पुढे येणार नाही. असं म्हणून आपल्याला हवे तेवढे तांबे त्याने घेतले आणि तो परत फिरला. उरलेले तिघे मित्र पुढे गेलेत आणि सर्वात पुढे चालत असलेल्या तरुणाची वात खाली पडली. त्याने तिथं खोदले तेव्हा त्याला चांदी सापडली. तेव्हा तो आनंदाने म्हणाला की मित्रांनो, आपल्याला पाहिजे तेवढी चांदी घ्या आणि आपण परत घरी परतूया. तेव्हा उरलेले दोघे जण म्हणाले, अरे प्रथम आपणाला तांबे मिळाले, आता येथे चांदीची जमीन मिळाली, तेव्हा नक्कीच पुढे सोन्याची जमीन असेल. चांदी कितीही घेतली तरी त्यामुळे दारिद्र्य संपणार नाही, तरी आपण पुढे जाऊया. असं बोलून ते दोघे पुढे निघाले. मागचा मित्र मात्र त्याला नेता येईल तेवढी चांदी घेऊन तो परत घरी आला. उरलेले दोघे पुढे जात असताना त्यापैकी एकाच्या हातातली वात खाली पडली. तो खुश झाला आणि त्याने खोदून पाहिलं तेव्हा त्याला सोन्याची जमीन मिळाली. तेव्हा तो दुसऱ्याला म्हणाला, हवे तेवढे सोने घ्या आणि सोनं घेऊन आपण घरी परत जाऊया, कारण सोनं सर्व धातूंमध्ये उत्तम आहे. तेव्हा तो चौथा मित्र म्हणाला, मूर्खा, तुला काही कळत नाही. प्रथम तांबे मिळाले, नंतर चांदी मिळाली, नंतर सोनं सापडलं, याच्या पुढे निश्चितच रत्नेच असतील. त्यापैकी एका रत्नाने सुद्धा आपलं दारिद्र्य संपेल. तेव्हा उठ, आपण पुढे जाऊया. सोन्याचं जड ओझे घेऊन काय करतोस? परंतु ज्याला सोनं मिळालं तो मित्र म्हणाला, तू एकटाच पुढे जा, मी येथेच तुझी वाट पाहत थांबतो. मग तो शेवटचा तरुण एकटाच पुढे जातो. कडक उन्हाने त्याचं अंग भाजू लागतं. त्याला तहान लागली आणि सिद्धी मार्गाची वाट चुकून तो वाटेल तिकडे भटकू लागला. फिरता फिरता त्याला एक मनुष्य दिसला. त्याचं सर्व अंग रक्ताने भरलेलं होतं आणि त्याच्या डोक्यावर एक चक्र फिरत होतं. तो त्याच्याजवळ वेगाने गेला आणि त्याला म्हणाला, तू कोण आहेस? हे फिरते चक्र डोक्यावर घेऊन तू येथे का थांबला आहेस? येथे मला कुठं पाणी मिळेल का ते सांग. तो तरुण असं बोलत असतानाच ते फिरते चक्र त्या माणसाच्या डोक्यावरून त्या तरुणाच्या डोक्यावर येऊन फिरू लागले. तेव्हा तो म्हणाला, अरे हे नेमकं काय झालं? तो चक्रधर मनुष्य सांगू लागला की माझ्या डोक्यावरही हे चक्र असंच चढलं होतं. तेवढ्यात तो तरुण विचारतो, हे चक्र माझ्या डोक्यावरून उतरणार तरी केव्हा? मला फार वेदना होत आहेत. तेव्हा तो चक्रधर मनुष्य सांगतो की तुझ्याप्रमाणे दुसरा कोणीतरी सिद्धीच्या मागे लावून येथे तुझ्याशी बोलू लागेल, तेव्हा हे चक्र त्याच्या डोक्यावर बसेल. हा तरुण पुन्हा विचारतो, तू येथे किती दिवसापासून आहेत? तो चक्रधर मनुष्य सांगतो, मला फार सांगता येणार नाही की किती वेळ झाला, परंतु शेकडो वर्षे झाली असतील असा माझा अंदाज आहे. तेव्हा मीही दारिद्र्यामुळे हतबल झालो होतो. तेव्हा सिद्धी देणारी वात घेऊन मी याच रस्त्याने आलो होतो. येथे फिरते चक्र असलेला मनुष्य पाहिला, त्याला मी प्रश्न विचारला आणि लगेच ते चक्र माझ्या डोक्यावर चढून फिरू लागलं. त्या तरुणाने पुन्हा विचारलं, अशा स्थितीत तुला अन्न पाणी कसं मिळत होतं? तो चक्रधर सांगतो, अरे हे चक्र कुबेराने तयार केलं आहे. सिद्धी मिळालेले मांत्रिक आपला नवीन खजिना घेऊन जातील म्हणून त्यांना भीती दाखवण्यासाठी तो हे चक्र योजतो, म्हणून इकडे कोणी येत नाही. आणि जर कोणी आलाच तर त्याला या फिरत्या चक्राच्या वेदनांचा अनुभव येतो. कायमचा तो मनुष्य उभा राहतो, त्याला तहान भूक लागत नाही किंवा झोपही येत नाही, त्याला म्हातारपण आणि मरणही येत नाही. असं सांगून तो मनुष्य त्या तरुणाचा निरोप घेतो. परंतु इकडे त्याचा जो एक मित्र ज्याला सोन्याची खाण सापडली होती तो त्याची वाट पाहत असतो. बराच वेळा वाट पाहूनही हा मित्र त्याला दिसत नाही, म्हणून त्याच्या पाऊल खुणा जिथं जिथं पडलेल्या असतात त्या मार्गाने हा त्याचा मित्र त्याला शोधत तिकडे जातो आणि पाहतो तर काय, त्याच्या डोक्यावर धारदार चक्र फिरत होतं. तो त्याचा मित्र विव्हळताना त्याला दिसला आणि रक्तबंबाळ झालेला होता. त्याची अशी स्थिती पाहून अश्रू भरल्या डोळ्यांनी हा मित्र त्याच्याजवळ गुपचूप गेला आणि गुपचूप गेल्यानंतर ज्याच्या डोक्यावर चक्र होतं तो मित्र त्याला सगळी आपली आपबीती सांगू लागला आणि पश्चाताप करू लागला. तेव्हा हा दुसरा मित्र त्याला सांगतो की तुला पुढे न जाण्याबद्दल अनेकदा सांगितलं होतं, तुला सांगितलं जे आपणाला मिळतंय त्याच्यात समाधान मान, परंतु तू आपला लोभीपणा काही सोडला नाहीस आणि त्यामुळे तुझी अशी अवस्था झालेली आहे. मित्रांनो, उत्तम शिक्षण घेतलेल्या आणि कुलीन असलेला मनुष्यसुद्धा बुद्धिरहित असतात. म्हणूनच आपणाला हव्या त्या गोष्टींमध्ये आपण समाधान मानूया. अति लोभ आपण जीवन जगत असताना बाळगू नको या. अति लोभाचे दुष्परिणाम फार भयंकर असतात.